आजकाल तर एक फॅशन चालली आहे की बरेचसे लोक साधनेला फक्त वशीकरण, अं, याचं तोंड गप्प करायचं, हा माझा विरोधी आहे त्याचं तोंड गप्प करायचं, एवढंच नाही तर राजकारणात मी जिंकून यायला पाहिजे, विरोधी गप्प बसायला पाहिजे, इथपर्यंतही साधक म्हणजे लोक आपल्याकडे एक बाबा म्हणून घेऊन येतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
परंतु याच्या पुढे जाऊन मग तुम्ही आत्मिक साक्षात आत्मिक साक्षात्कारासाठी ते का नाही उपयोग करू शकत?
हं.
संसार तर बाय प्रोडक्ट यार.
हं.
जसं तुम्ही शेतीमध्ये गहू पेरतात आणि घास ऑटोमॅटिक उगवतो, मग जनावरांना ती घास आपोआप खाऊ घालू शकतो ना, तसंच सिद्धी हा प्रकार तुम्हाला लालच म्हणून दाखवलं जातं. मुळात sadhna ही आत्मसाक्षात्कार आणि स्वतःची ओळख करून घेण्यासाठी sadhna करावी प्रत्येकाने, आपली बॅटरी फुल करण्यासाठी.
ओके.
आणि प्रत्येक अडचणींवर मात करण्यासाठी एक ऊर्जा हवी असते आणि ती ऊर्जा साधनेतून मिळते. म्हणून sadhna करा संसारी माणसांसाठी.